Three.
पुढचा प्रश्न म्हणजे सगळी सोंग आणता येतात, पैशांचा सोंग आणता येत नाही आणि तीस मुलं आहेत, महागाई आहे, कसं सगळं मॅनेज करतात?
माझ्या कामाचं सर्टिफिकेट लोक स्वतः येऊन बघतात, काय परिस्थिती आहे लोक जाणून घेतात आणि मॅडम विचारतात की मॅडम तुम्हाला काय हवं आहे मुलांसाठी.
हं.
ज्या प्राथमिक गरजा आहेत मुलांच्या, अन्न, वस्त्र आणि निवारा, ह्या आधी मी त्याच्याकडे प्राधान्य दिलेलं आहे.
हं.
मुलांना संस्थेच्या नावावर जिल्हा परिषदच्या शाळेत आपण ॲडमिशन घेतो. तिथून पुढे माध्यमिकचं ॲडमिशन घेताना पण आपण संस्थेच्या नावावर आणि स्वतः माझ्या नावावर मुलांच्या शाळेत ॲडमिशन घेतो. काही काही मुलांच्या आता आधार कार्डावर सुद्धा माझं नाव आहे.
हो.
अशा माध्यमातून ती पुढं पुढं करत आपण मुलांचं शिक्षण करतो. आणि राहिलं त्यांचं खाणं, खाण्यासाठी तुमच्यासारखी चार लोक येतात, विचारतात, स्वतःहून पुढाकार घेतात, मॅडम काय देऊ. तसंच माझ्या संस्थेचे काही डोनर आहेत, काही मोठमोठे ऑफिसर्स आहेत, मुंबईला बी एम सीला कळंबे साहेब म्हणून आहेत, टाटा हाऊसिंगचे एक आपले गौरव खंडा गौरव खंडागळे म्हणून दादा आहेत.
हं.
हे सर्व माझ्या पाठीशी असे उभे आहेत. ते स्वतःहून विचारतात मॅडम काय हवं आहे. त्यांना जर मी सांगितलं की मला हे हवं आहे, एक आशिष म्हणून आपले आहेत उल्हासनगरचे डोनर, ते आता मुलुंडला गेले, त्यांचा मला मान मंथली आधार आहे. संजय गौरव संजय गौरव म्हणून एक दादा आहेत, त्यांच्याकडून मला मंथली राशन येतं. असं सगळेजण मला थोडा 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 सपोर्ट करतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही आणि तुम्हाला मदत करणारे ही सगळी हे दा दानशूर या व्यक्ती, म्हणजे कुठेतरी असं वाटतं माणुसकी अजूनही शिल्लक आहे या जगात.
हो हो हो, माणुसकी खूप आहे आणि विचारतात. प्रत्येक जण माझं काम प्रत्यक्ष नजरेने येऊन बघून गेलेलं आहे.
हं, हं.
स्वतःहून फोन करतात, मॅडम मुलं कशी आहेत, मुलांना कुठल्या गोष्टीची कमी आहे का.
हं.
दिवाळी आली की गौरव खंडागळे म्हणून माझे एक डोनर आहेत, डोनर म्हणण्यापेक्षा मोठ्या भावासारखे ते पाठीमागे उभे असतात. ते नेहमी मला विचारतात, मॅडम तुम्हाला मुलांसाठी काय हवं आहे का.
वा.
दिवाळी असो दसरा असो स्वतःहून विचारतात. अक्षरशः ती मुलांच्या शिक्षणाचा सुद्धा खर्च उचलणारी काही माणसं आहेत. ते विचारतात मॅडम पुन्हा मुलाला वह्या पुस्तकं हवी आहेत का, मेडिकलचा खर्च करायचा असला तर काही मेडिकलचे डॉक्टर्स आहेत जे थोडाफार सपोर्ट करतात.
अच्छा. हं.
डॉक्टर तर आपला खर्च घेणार नाही, पण मेडिसिन तेवढं त्यांच्याकडून जेवढं जमेल तेवढं, नाही तर मग आपण संस्थेच्या माध्यमातून त्यांचा हॉस्पिटलचा खर्च करतो.
ग्रेट, छान.